नमस्कार मी पंजाब ढग शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यामध्ये आज सोळा सतरा अठरा दररोज वेगवेगळ्या भागात सरी उसरी येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांच्या जमिनीमध्ये ओला आहे तुम्ही काय करा की जमिनीत पेणीची तयारी करा जर जमिनीची एक फूट असेल तर तुम्ही पेण्याची तयारी करू शकता म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात सांगायचं झालं तर दररोजच वेगवेगळ्या भागात पाऊस चालू राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा सरी उसरी चालू राहणार आहेत म्हणून सर्व शेतकऱ्यांनी सर्वदरी एखाद्या पाऊस पडणार नाही पण भाग बदलत बदलत बऱ्याच ठिकाणी पाऊस चालूच राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश मराठवाडा या सगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये दररोजच पाऊस आहे एकदम पाऊस काय उघडणार नाही ना त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही म्हणून पेरल्याला देखील तुमचा उगवणारच आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा परत एक माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की आता जी पाऊस पडणार आहे तर त्याच्यामध्ये ना विजेचं प्रमाण जास्त असणारं वारं सुटणार आहे माझी शेतकऱ्याला विनंती विजा कर, कर, कडकडत असताना झाडाखाली थांबत जाऊ नका आंब्याच्या झाडाखाली थांबत जाऊ नका लिंबाच्या झाडाखाली थांबत जाऊ नका नारळाच्या उंच झाडाखाली थांबत जाऊ नका पाण्याच्या टाकीखाली थांबत जाऊ नका मोबाईल टावरला हात लावून उभा राहू नका लोखंडी पोलच्या बाजूला उभा राहू नका या भागावर जास्त विजा चमकत्या आणि पडतात देखील म्हणून माझी सगळ्याला विनंती विजा कडकडायला लागल्या आपला जो मजूर आहे आपला जो कामगार आहे त्यांना म्हणे सरळ घरी जा आणि स्वतःचा जीव वाहतो असं करून तुम्ही तुमचं विजेपासून संरक्षण करायचं अचानक वातावरण बदल झालं तर उद्या एक लगेच दिला धन्यवाद